उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
दोंडाईचात प्रहार पक्षाचे पंकज सिसोदिया यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन. अपर तहसीलदार संभाजी पाटील यांना निवेदन देऊन केली मागणी. दोंडाईचा शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा येथे नंदुरबार चौफुलीवर प्रहारचे शिंदखेडा तालुका अध्यक्ष पंकजसिंह सिसोदिया यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकरी कर्जमाफी व दिव्यांग, विधवा, शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमार व कामगार आणि आरोग्य आणि शिक्षण आदी प्रलंबित मागण्या पूर्ण व्हाव्यात या विषयावर नंदुरबार चौफुली येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, दिव्यांगांना 6000 मानधन मिळालेच पाहिजे, बच्चू भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, प्रहार जनशक्ती पक्षाचा विजय असो अशा घोषणा देत चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनास्थळी दोंडाईचा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी साहेब व टीमने चोख बंदोबस्त ठेवला होता. याप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे शिंदखेडा तालुका अध्यक्ष पंकज सिसोदिया यांनी अप्पर तहसीलदार माननीय संभाजी पाटील यांना निवेदन दिले.
खाली डोकं वरती पाय. या लब्बाड सरकारचं करायचं काय?
या ताई, चालू ठेवा.
दीपक श्रीपद सोनवणे, शिंदखेडा तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की बच्चू भाऊंनी जो निर्णय घेतलेला आहे, सरकारने आश्वासन दिलं शेतकऱ्यांचा उतारा कोरा करू, पण त्यांनी उतारा काही कोरा केला नाही. म्हणून शेतकऱ्यांच्या समर्थनामध्ये जे बच्चू भाऊंनी जे आंदोलन छेडलेलं आहे, त्या आंदोलनामध्ये शिंदखेडा तालुका वंचित बहुजन आघाडी, Republican party of India, Athawale गट, काकासाहेब रामभाऊ हिरामन माणिक हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तर RPIच्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या या आंदोलनात समक्ष पाठिंबा मी सर्वांसमोर जाहीर करू इच्छितो. जय हिंद, जय संविधान.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. दिव्यांगांच्या व
व दिव्यांगांसाठी व विधवा महिलांसाठी आम्ही हा चक्काजाम आंदोलन ठेवलेलं आहे. तरी आमच्या मागण्या या प्रशासनापर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजेत आणि आम्ही येणाऱ्या काळात आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही याच्याहून तीव्र आंदोलन करू, असा इशारा आम्ही याच 24 तारखे रोजी पूर्ण आणि आजच्या रोजी वंचित आघाडी असेल, इंडियन पब्लिक पार्टी असेल, उबाठा शिवसेना असेल, मनसे असेल, इतर सर्व जे संघटना आहेत, सामाजिक संघटना आहेत, पक्ष आहे, यांनी आज आम्हाला जाहीर पाठिंबा देऊन इथं शक्ती प्रदर्शन आज दिव्यांगांना व शेतकऱ्यांसाठी आज या सर्वजण रस्त्यावर उतरून एकजुटीने, एक ताकदीने सर्वांनी विरोधी पक्ष सोबत आम्ही काम करत आहोत आणि आज या मोर्चाला आम्ही पुढचं स्वरूप देणार आहोत. तरी आमच्या मागण्या पूर्ण व्हायला पाहिजे, बस एवढंच सांगू शकतो.
यावेळी प्रहारचे गजानन पाटील, विखरणचे गुरव नाना, सीमाताई बागले, महिला शहर अध्यक्ष कैलास तिरमले, आनंद मोरे, देवेंद्र ठाकूर, पावभा गिरासे, वंदना गिरासे, दीपक पाटील, चुनीलाल धनगर, प्रकाश बेडसे, रीनाताई भोई, शिवाजी कोळी आदी प्रहार सैनिक उपस्थित होते. या चक्काजाम आंदोलनाला पाठिंबा दर्शविण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या अनिताताई गिरासे, रिपब्लिकन पार्टीचे रामभाऊ माणिक, कैलास आखाडे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष दीपक सोनवणे, उबाठा शिवसेनेचे शाणाभाऊ सोनवणे, शैलेश सोनार, काँग्रेसचे राहुल माणिक, गिरीश पाटील, माजी नगरसेवक रवी जाधव, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे गुलाबराव पाटील, सामाजिक कार्यकर्ते निंबादाजी पाटील, पिंटू महाजन हे आंदोलनास्थळी उपस्थित होते.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.